श्रीराम समर्थ. मी वास्तुविशारद वर्ग चौदा ची विद्यार्थिनी आहे. रेखा रमेश जोशी. माझे नाव रेखा रमेश जोशी. मी वास्तुशास्त्राबद्दलची जाहिरात फेसबुकवर वाचली आणि मला वास्तुशास्त्र करावे असे वाटले. तर पहिल्यांदा वाटले की काय वास्तुशास्त्र शिकून उपयोग आहे, पण म्हटलं मोफत वर्ग पाच दिवस आहे तर करायला काय हरकत आहे, म्हणून मी वास्तुशास्त्र शिकण्याचा निर्णय घेतला. पाच दिवस वास्तुशास्त्रचा वर्ग जॉईन केला. मला वर्गसुद्धा जॉईन करता येत नव्हता. माझ्या मुलाने वर्ग जॉईन करून दिला, ॲडमिशन घेऊन दिली व मी पाच दिवस वास्तुशास्त्राचा वर्ग केला. आमचे गुरुजी उमेश रमेश कुलकर्णी हे खूपच छान शिकवतात हे मला पाच दिवसाच्या मोफत वर्गात समजले. त्यामुळे मी फी भरून वास्तुशास्त्र शिकण्यास सुरुवात केली. जसजसे आमचे वर्ग सुरू झाले तसतसे आवड निर्माण झाली. गुरुजींबद्दल प्रेम वाटू लागले की आपण खूप शिकतो आहे, यांच्याकडे खूप ज्ञान मिळालं आहे. चार लोकांच्या ओळखी झाल्या आणि त्यांची शिकवण्याची पद्धत ही फार आवडली व मला खूप काही ह्या मोबाईलवरून शिकायला मिळाले. आणि वास्तुशास्त्र म्हणजे काय, पहिल्यांदा गुरुजींनी आम्हाला एक श्लोक सांगितला. तो श्लोक मी म्हणते. भृगुरअत्रि वशिष्ठश्च विश्वकर्मा मयस्तथा नारदो नग्नजिश्चैव विशालाक्ष पुरंदरा ब्रह्मकुमारो नंदीशो शौनको गर्ग एव च वास वासुदेवो निरुद्धश्च तथा शुक्र बृहस्पती. अष्टादशे अष्टादशैते विख्याता वास्तुशास्त्रोपदेशकाः संक्षेपणोपदिष्टं च यन्मनवे मत्स्यरूपिणा. वास्तुशास्त्र प्रवक्ष्यामि लोकानां हितकाम्यया. आरोग्यं पुत्रलाभं च धनं धान्य लभेन्नरः. या श्लोकातच वास्तुशास्त्राचं महत्त्व, कुणी कुणी वास्तुशास्त्रा वास्तुशास्त्र शिकवलं आहे, किती ऋषींची नावं त्याच्यामध्ये आहे, किती खगोल ज्ञान आहे, वास्तुशास्त्र कशासाठी शिकायचं हे सर्व गुरुपरंपरेनं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आमच्या गुरुजींनी उमेश रमेश कुलकर्णी यांनी वास्तुशास्त्र हे फार विस्तृत प्रमाणात शिकवले. एक महिन्याचा कोर्स आमचा तीन महिने जवळजवळ चालू होता. एवढा स्लो, आणखीन प्रत्येक गोष्ट समजली आहे का नाही हे प्रत्येक विद्यार्थ्याचे नाव घेऊन त्याला बोल बोलायला लावून बोललेच पाहिजे, बोलता आलं पाहिजे, प्रत्येक दिशा म्हणजे काय ही कळली पाहिजे. मलासुद्धा कसं बाबा आपण हे कंपास करून दिशा कशा कळणार, पण आता या महिना दोन महिन्यात सारखं डोक्यात प्रत्येक ठिकाणी जाईल तिथे हां ह्या गोष्टी ह्या ठिकाणी ही दिशा असेल, इथं हे असेल, ह्याच्यामुळे हे होईल, हेच डोक्यात आहे आणि सारखे त्यांचे व्हिडिओ ऐकावेसे वाटतात. त्यामुळे वास्तुशास्त्र हे कसं शिकावं हे या या गुरुजींकडनं शिकले पाहिजे. वास्तुशास्त्र हे खूप मोठं आहे, किती डीपमध्ये शिकवावं हे ह्या गुरुजींना खूप माहिती आहे. नुसतं या दिशेला हे ठेवा, त्या दिशेला ते ठेवा, ह्या दिशेला याचं तोंड करा, आपलं तोंड त्या दिशेला करावं, एवढं सांगून वास्तुशास्त्र भागत नाही. पहिल्यांदा त्यांनी दिशा शिकवल्या, कोणत्या दिशेला कोणते तत्व आहे, कोणत्या दिशेला कोणते तत्व आहे, त्याच्यानंतर त्याचा परिणाम काय होतो, सूर्यकिरणाचे सूर्याची किरणं पडल्यानंतर काय होतं, माणसाचा जन्म कशासाठी झाला, कसा झाला, त्यानंतर तो जन्मल्यावर का रडतो म्हणजे आणि मेल्यावरती का हसतो किंवा मेल्यावर त्याला का आपण हसलं पाहिजे, हे प्रत्येक गोष्ट साध्या साध्या सोप्या भाषेत त्यांनी समजावून सांगितली. आणि मुख्य म्हणजे हे जे उपाय आहेत सर्वसामान्य माणसांना परवडण्यासारखे त्यांनी उपाय सांगितले. सो बाकी घर पाडाच किंवा हे घर पडल्याशिवाय तुमचं होणार नाही किंवा घर सोडलंच पाहिजे, अशा ज्या भीतीदायक वास्तुशास्त्रातले दोष सांगितले आहेत त्याप्रमाणे त्यांनी काहीही न सांगता त्यात काय कमीत कमी खर्चामध्ये काय उपाय करता येतील हे त्यांनी अगदी छान सांगितले आहे. आणि त्याचनुसार घटबिंब सिद्धांत, जगाचा इतिहास, जगात कोणत्या दिशेला काय आहे व त्या का त्या देशाचा विकास का झाला नाही, का झाला, हे सर्व त्याच्यावरून समजते. भूमिपरीक्षण, मानस भूमिपरीक्षण कसे करावे, मानसार ग्रंथात नुसार देशाचे म देशाचे प्र देशाच्या ह्याला काय काय परिणाम झाले, मानसार ग्रंथानुसार त्याची माहिती सांगितली. त्याच्यानंतर कोणत्या वर्णानुसार कोणती जमीन कोणत्या व्यक्तींना चांगली असते, कोणती चालते हे सांगितले. वास्तुशास्त्र पुरुषाची उत्पत्ती कशी झाली, वास्तू पुरुष वास्तुपुरुष वा वास्तूमध्ये कुठे स्थापन करावा, आयादी सूत्रानुसार आय, तिथी, व्ययनुसार नक्षत्र, वार, अनुष द्रव्य कसे वा कसे काढायचे व त्याचे त्यानुसार त्या वास्तूमध्ये त्याचे परिणाम काय होतात हे सांगितले. वास्तुपुरुष मंडल, महानाड्या, ब्रह्मस्थान यांची नावे, वास्तुपुरुष ची एक्क्याऐंशी पदे, वेद म्हणजे काय, सिंक झोन, सोर झोन, बापरे, भरपूर काही त्याच्यात माहिती सांगितलेली आहे. व सोर झोन कुठून कुठंपर्यंत असतो, कुठं कुठंपासून कुठंपर्यंत धरायचा, त्या ह्याच्यामध्ये कोणत्या व कोणत्या भागात काय असावे, अशा अनेक गोष्टी, रेमेडी त्यांनी साध्या साध्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे की त्या व उपाय इतके समजून सांगितले की साध्या माणसाला सुद्धा ते कळतील, परवडतील असे उपाय त्यांनी.